सहकार क्षेत्रात दत्तसेवा पतपेढी आणि दत्तसेवा विविध उद्योग समूहाने जनतेची विश्वासार्हता जपली आहे, म्हणूनच आमच्या शाखा विस्तारल्या आहेत. ग्रामीण भागात लोकांच्या आर्थिक अडचणी या पतपेढीच्या माध्यमातून होत आहेत, असा विश्वास चेअरमन आनंदराव माहिंगडे यांनी व्यक्त केला आहे. दत्तसेवा पतपेढीच्या बांबवडे येथे शाखा स्थलांतर प्रसंगी ते बोलत होते.
सहकाराकडून आपल्या समृद्धीकडे आपल्या स्वतःचं भवितव्य घडवण्यासाठी, त्यांना सहकार्य करण्यासाठी, या सहकारातून त्यांना उभं करण्यासाठी आम्ही रात्रदिवस धडपडत आहे. दत्तसेवा सहकारी पतपेढी बत्तीस वर्षापूर्वी आपण स्थापन केली होती. आज जवळजवळ त्याच्या वीस ब्रांचेस झालेल्या आहेत. आपल्याकडे ठेवीचा जर विचार केला तर आपल्या ठेवी दोनशे बासष्ट करोड झालेले आहेत. आपल्या कर्ज दोनशे अठ्ठावन्न करोड आपल्याकडे बाहेर कर्ज आहे. आतापर्यंत लाखो लोकांना आपण कर्ज दिलेलं आहे आणि लाखो लोकांना कर्ज देऊन आपण मुंबईमध्ये एक चांगले लोकांना सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करत होते. या ठिकाणी आज सव्वीस जानेवारी, शनिवार सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्तानं या बांबवडे शाखेचं आपली जी शाखा आहे, जी पहिली होती पाच वर्षापूर्वी आम्ही स्थापन केली होती, त्याचं या ठिकाणी नवीन जागेमध्ये आम्ही स्थलांतर केलेलं आहे. आणि स्थलांतर करतेवेळी या भागातील लोकांनी आम्हाला बहु खूप खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि हे सहकार्य केल्यामुळेच आम्हाला प्रसिद्ध जागेमध्ये आम्ही आता पदार्पण केलेलं आहे.
बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.